माझा मित्र तुझ्यामुळे जेलमध्ये गेलाय असं म्हणत 12वी शिकणाऱ्या मुलीच्या घरावर 3 ते 4 मद्यधुंद अवस्थेत असलेल्या तरुणाने दगडफेक केली आहे. ही घटना 2 दिवसापूर्वी नाशिकच्या सातपूर परिसरात घडली. पीडित तरुणीचे एका अन्सारी नावाच्या मुलाबरोबर मैत्री होती. मात्र ही मैत्री तोडल्यामुळे अन्सारीने एका मैत्रिणीच्या माध्यमातून पीडित महिलेशी संपर्क साधला आणि या मुलीने आपल्या महाविद्यालयातील ओळखीच्या मुलांना याबाबत माहिती दिल्यानंतर त्या मुलाने या मुलीला जाब विचारत गोंधळ घातला आणि यावेळी मुलाची आणि अन्सारींची हाणामारी झाली. यातून त्या मुलाला जेलमध्ये जावं लागलं आणि या कारणामुळे अन्सारीच्या मैत्रिणीने मनात राग ठेवून या मुलीला मारहाण केली आहे आणि तिच्या घरावर दगडफेक करत शिवीगाळ केली आणि याबाबतचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पीडित मुलीच्या घरच्यांनी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. या मुलींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी पीडित मुलीच्या घरच्यांनी केलेली आहे. अन्सारीवर या देखील आधी गुन्हा दाखल असल्याचं पीडितेच्या वडिलांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी पीडितेच्या वडिलांनी केलेली आहे.
8 महिन्यापूर्वी, 7-8 महिन्यापूर्वी अन्सारी म्हणून एक मुलगा होता, तो तिच्या संपर्कात होता. नंतर तिने त्याच्याशी बोलणं बंद केल्यामुळे तो अन्सारी नावाचा जो मुलगा होता, त्याच्या काही मैत्रिणी येऊन मुलीला कॉलेजला येऊन दमदाटी करत होत्या. नंतर काही दिवसापूर्वी ते घरी येऊन मिसेसला वगैरे आणि मुलगीला दमदाटी करून गेले आणि परत 4-6 महिन्यानंतर परत शनिवारी म्हणजे आता 14-15 तारखेला मुलगी जेव्हा घरी येत होती तेव्हा रस्त्यात 4 मुलींनी म्हणजे त्याच मुलींनी रस्त्यात येऊन तिला मारहाण केली. जशी रिक्षातून खाली उतरली लगेच तिला अडवलं आणि मारहाण केली. परत दुसऱ्या दिवशी रात्री दारू वगैरे पिऊन परत घरी धिंगाणा केला, दरवाजा तोडत होते, काही दगड वगैरे घेतले, गाड्यांना मारत होते, मिसेसला दमदाटी करून गेले. लहान बाळ होता घरी, सर्व म्हणजे परिसरातल्या सर्व लोक जमा झाले पण कोणालाही ते जुमानत नव्हते व शिवीगाळ वगैरे करून सर्व परिसरातल्या लोकांना दमदाटी करत होते.
दारू वगैरे पिले होते
आणि ड्रिंक वगैरे पण केलेली होती त्यांनी. परत त्यांनी ड्रिंक आणि दगड बी हातात घेतले होते, मोठे मोठे दगड दरवाजाला मारत होते. दरवाजा जर उघडला असता तर त्यांनी घरात खूप नासधूस केली असती, नुकसान केलं असतं किंवा मिसेसला लहान मुलगा त्यांना मारझोड केली असती. घरचे खूप घाबरून गेले होते. माझी पोलिसांना रिक्वेस्ट आहे, मी रात्री 9, 10, 11 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला होतो, तशी कंप्लेंट पण दिली. माझी पोलिसांना विनंती आहे त्यांनी योग्य ती कारवाई करावी आणि आमच्या फॅमिलीला सुरक्षा प्रदान करावी. म्हणजे अन्सारी ज्या नावाचा मुलगा आहे त्या आधीही त्याच्यावर काही पोलिसांनी कडे गुन्हे आहेत त्याच्यावर, पण त्याला ऑलरेडी पोलिसांनी अटक केलेलं आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. म्हणजे अन्सारी जो नावाचा मुलगा आहे त्याच्याच या सर्व मैत्रिणी आहे, या बाहेरच्या आहे, कॉलेजच्या एक पण मुलगी नाही याच्यात. आणि शिवाय या येता जाताना मुलीला पाठलाग करत असता तर मागची कुरापत काढत होते. जे 7-8 महिन्यापूर्वी जे झालेलं होतं त्याची कुरापत म्हणून त्यांनी रात्री अचानक दारू पिऊन 4 मुली यांनी येऊन त्यांनी असं धिंगाणा केला, दरवाजा तोडायचा प्रयत्न करत होता, पण मुली मिसेस घाबरलीमुळे तिने ते दरवाजा उघडला नाही. पण त्यांच्या जोरजोराच्या आवाजामुळे खूप जोरजोरात गागत होते. सर्व सोसायटीचे लोक जमा झाले आणि परत त्यांना समजून सांगितलं, पण ते काय ऐकायला तयार नाही. ते दगड मारायला लागले, लोकांना बी शिव्यागाळ करायला लागले, तुमचा आणि आमचा काही संबंध नाही.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.